आपल्या टेरेसवरती जर फळं फुलं जर आली आणि तर जर ती आपण वापरली, फळं खाल्ली किंवा पालेभाज्या जर आपण वापरल्या तर ती एक वेगळीच मजा आहे की आपलं घरी पिकवलेली फळं आपण स्वतः यूज करतोय. <laughs> तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये हे टोमॅटो किंवा बाकीचं प्लांटिंग कशा पद्धतीने केले, काय केले. Okay, so welcome to this YouTube channel. माझं नाव Nilesh बोराटे. तर आपण बघूया की टेरेस गार्डनवरती आता सध्या माझा जानेवारी फेब्रुवारीचा काय अपडेट आहे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा मी ह्या ग्रो बॅगमध्ये जसं शेपू मेथी हे झाल्यानंतर मी इथे भुईमुग लावला होता पूर्णपणे, साधारण एक 15-20 झाडं असतील. चांगल्या पद्धतीने वाढ झाली आहे भुईमुगाची. तर हा मला वाटतं एक 15 ते 20 दिवसानंतरचा भुईमुग आहे. मी मध्ये व्हिडिओ नव्हते काढले, सो तो हा अपडेट. आणि इथे मी लसूण लावलेला आहे. सो इथे पण दोन पार्टिशन, काही इकडचा लसूण मी थोडा पहिला लावला होता अर्धा, त्यामध्ये जो वाढ जास्त आहे. इकडचा लसूण थोडासा उशिरा लावला आहे. आणि इथे नुकतंच हरभऱ्याचं रोपं बिया लावलेले आहेत. आणि हे काही माझे टोमॅटोचे झाडं, कुंड्या छोट्या आहेत त्यामुळे ह्याची वाढ जास्त नाही आहे, पण काही दिवसानंतर मी ह्यांच्या कुंड्या चेंज करणार आहे. तर बघा एकाच ठिकाणी किती टोमॅटो लागलेले आहेत. तर ह्याला प्रॉपर खत आणि पाणी दिलं तर व्यवस्थितपणे आपल्याला ह्याचं हे मिळेल. इथे आळूचे झाडं आहेत, त्याला एक वेगळा टब केलेला आहे. ओके, तर त्याचा तुम्हाला अपडेट देईल मी. त्यानंतर बघा काही दिवसानंतर हरभरा जर तुम्ही बघितला तर एकदम बारीक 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 हरभऱ्याची रोपं यायला सुरुवात झाली आहे. तर आपला घरगुती जो आपला किचनमध्ये आपण जो रेग्युलर वापरतो तोच हरभरा लावला आहे. तो वेगळं काही असं विकत घेऊन बी नाही लावले. शेंगदाणे पण घरचेच लावले, लसूण पण घरचंच लावलेलं आहे. सो जे काही गोष्टी आहेत त्या आपल्या घरच्याच लावल्यात. ग्रो बॅग मोठी असल्यामुळे त्याला पूर्णपणे स्पेस मिळतोय. ओके, ह्या 3 ग्रो बॅग, इथं लसूणची वाढ या पद्धतीमध्ये झालेली आहे. ओके, तर मध्ये आधे जे गवत आहेत ते नेहमी काढत राहायचं आणि थोडं 15 ते 20 दिवसाला खत द्या. आणि मी ह्याला साधारण 3 दिवसानंतर पाणी देतो तिन्ही ग्रो बॅगला, कारण पाणी ह्याच्यामध्ये भरपूर साठतं. भुईमुगाची वाढ चांगल्या पद्धतीमध्ये होती इथे, एकदम हिरवागार भुईमुग झालेला आहे. पूर्णपणे त्यांनी ग्रो बॅग यूज केली आहे. आणि इथे टोमॅटोचा अपडेट बघा काही दिवसानंतरचा, तर ह्यालाही दुसऱ्याही झाडाला भरपूर टोमॅटो लागलेत. तर कुंडी छोटी पडत असल्यामुळे ह्याची वाढ जास्त होत नाही आहे. ओके, सो ह्या गोष्टी काही सुरुवातीला लक्षात येतात आपल्या, पण त्याचा आपण नंतर पुढे जाऊन मॉडिफिकेशन करू शकतो. त्यानंतर बघा अजून काही एक 8-10 दिवसा, एक साधारण 4 ते 5 दिवसानंतरचा अपडेट की झाडं बऱ्यापैकी फुलायला लागली हरभऱ्याची. आणि हे आमच्या स्वराज बाळांनी मध्ये आधे असे काही प्राणी ठेवलेत. तर हे काही लसणाची वाढ, लसूणला टाईम लागणार आहे, जवळजवळ 6 महिन्याचा पिरियड जातो लसूणला उगवण्यासाठी. सो मी या ग्रो बॅगबरोबर तुम्हाला बाकीच्यांचाही अपडेट देतोय. तर या पद्धतीने लसणाची वाढ सुरू आहे.
हरभऱ्याची वाढ या पद्धतीने सुरू आहे. ओके, आणि हा आपला भुईमुग पूर्णपणे ग्रो बॅग फुल झाली आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि बाकीच्या लहान लहान कुंड्यांमध्ये पण काही काही छोटे छोटे लावलेले आहे, तेही तुम्हाला सांगेल. पूर्णपणे वाढ चांगली झाली आहे भुईमुगाची. मध्ये आधी गवत आहेत तर ते काढत राहायचं. ठीक आहे, तर इथे साईडला मिरच्यांची झाडं आणि हे टोमॅटो, इकडचं एक टोमॅटो बघा, 2 टोमॅटो पिकायला लागलेले आहेत. ठीक आहे, आणि इथले काही टोमॅटो यायला लागले, सुरुवात झालेली आहे. तर हे पूर्णपणे झाल्यानंतर काही दिवसानंतरचा अजून एक अपडेट व्हिडिओ असा की हे बघा, अजून एक 3 ते 4 दिवसानंतरचा अपडेट. थोडीशी झाडं अजून ग्रो झाली आहेत, हरभऱ्याची झाडं. ओके, आणि लसूण ॲज युजल आहे त्या पद्धतीमध्येच आहे. ठीक आहे, भुईमुगाची वाढ सुरू आहे. आणि भुईमुग साधारण 80 ते 90 दिवस तरी लागतात भुईमुगाला पूर्ण येण्यासाठी. इथे बघा टोमॅटो मस्तपैकी 2 टोमॅटो झाडाला आलेले आहेत. हां, एक टोमॅटो आलेला आहे पूर्णपणे रेडमध्ये, तर तो म्हणजे, आणि इथे काही मिरच्या आहेत लागलेल्या, तर साधारण 10-15 दिवसामध्ये काही मिरच्या आम्ही घेऊन जातो. पण ह्याची कुंडी छोटी असल्यामुळे परत तो इश्यू आहे, त्याची कुंडी नंतर आपण चेंज केली, तर तोही तुम्हाला अपडेट देईल मी. ठीक आहे, भुईमुगाची वाढ मस्तपैकी सुरू आहे. भुईमुगाला मध्ये आधी मी फर्टिलायझर देतोय, मध्ये आधी केळीचं देतोय पाणी, आणि दुसरं एक फर्टिलायझर आहे ते 15 दिवसाला देतोय. सगळ्या झाडांना सेम पद्धतीने फॉर्म्युला यूज करा. तर हा फेब्रुवारीचा लास्ट अपडेट की फेब्रुवारी एंडमध्ये साधारण माझा भुईमुग या पद्धतीमध्ये आला, चांगल्या भुईमुगाची वाढ झाली. तर लसूणचा <laughs> एवढी वाढ तुम्हाला दिसणार नाही, पण बऱ्यापैकी लसूण वाढला आहे. ओके, आणि भुईमुग पण बऱ्यापैकी वाढला आहे. भुईमुगाला अजून आपण मार्च एंडिंगपर्यंत ठेवणार आहोत आणि मार्च एंडिंगला हा भुईमुग काढणार आहे, तर तुम्हाला त्याचाही अपडेट मिळून जाईल. आणि टोमॅटोची झाडं वाढत आहेत. आणि हे बघा मस्तपैकी 2 लाल लाल टोमॅटो आलेले आहेत. आपण आता हे काढणार आहोत. तर दोन्ही टोमॅटो पहिल्यांदा काढले आपण आणि मस्तपैकी धुवून वगैरे घेऊन त्याला, आणि आमचा जो स्वराज बाळ आहे तो आता पहिल्यांदा खाणार आहे की आपल्या टेरेस गार्डनवरती आपल्या स्वतःच्या कुंडीमध्ये आलेले टोमॅटो. ओके, <laughs> तर या पद्धतीमध्ये पालक मेथीही येऊन गेलेली आहे तिन्ही ग्रो बॅगमध्ये. पण हे लहान मुलांची खायची मजा एक वेगळीच. <laughs> चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.